माझ गाव शहर नमस्कार दिव्यांग मानवांना मी तानाजी दिव्यांग उद्योग समूह राज्य महाराष्ट्र राज्यातील सर्व दिव्यांग मानवांना कळवण्यात येते की समाज कल्याण विभाग शेष विभागाअंतर्गत विविध जिल्ह्यामध्ये शेष विभागाच्या फायली चालू झालेल्या आहेत यामध्ये मतिमंद दिव्यांग अतितीव्र दिव्यांग तसेच इतर योजना समाज कल्याण विभाग प्रत्येक जिल्हा या स्तरावर आपण जाऊन अर्ज करायचे आहेत दिव्यांग असेल किंवा विधवा असेल किंवा अनुसूचित जाती जमाती इतर मागास प्रवर्ग यांच्यासाठी कल्याणमार्फत शेष विभागांतर्गत विविध योजना राबवल्या जातात त्याचे अर्ज करण्याला सुरुवात झालेली आहे धाराशिव जिल्ह्यामधील सर्व दिव्यांग मानवांना कळवण्यात येते की आपणही आपला अर्ज ज्या योजनेमध्ये बसतो त्या योजनेमध्ये आपला अर्ज टाकायचा आहे अर्ज आपल्याला आपल्या तालुक्याच्या पंचायत समिती कार्यालय या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत त्या ठिकाणी जाऊन आपला अर्ज भरायचा विहित नमुन्यातील अर्ज भरून व्यवस्थित कागदपत्रे जोडून त्याची पोचपावती आपल्याला घ्यायची आहे तरी मी धाराशिव जिल्ह्यातील सर्व दिव्यांग बांधव व विधवा महिला असतील किंवा अनुसूचित जाती जमातीमधील मागास प्रवर्गामधील नागरिक असतील यांना आवाहन करतो की आपण आपला अर्ज पंचवीस जुलै दोन हजार चोवीसच्या अगोदर सबमिट करावा ही नम्र विनंती धन्यवाद